पाणी आहे, पाणी मग
आहेत बघूया घावणे पोळये
उगाच काहीतरी सांगा नको.
महाराज रव तरी असात.
काही एक नाही, चायचा
काय गे चायच?
चायच आणले.
हे
आता ह्या नाही कामाक नाही लो, बैल उजू करू गेलो.
अच्छा, बैल उजू करायला आल्यात त्यामुळे नुसती चहा. आजची आपली फेरी फुकट गेलेली आहे. थर्मास मात्र ला भालामाडा घेऊन इली. पेले दोन, एक तीन. काळा की गोरा?
काळा.
आ क्या बात है, एक नंबर ब्लॅक टी.
कडक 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 कडक.
हम्म. आपले जे बैलांबरोबर आपण जात नांगरताना बोलतो त्याचा अर्थ सांग ना. हिरी पापारी म्हणजे काय?
इरी इरी म्हणजे समोर सर जाणे.
काय?
हा ह ह
इरी म्हणजे सळ सळर जाणे कोपऱ्यावर, आणि पापारी म्हणजे कोपऱ्यावर परात नाही.
हा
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 यो पापारी यो टन मारे टन.
टन टन मारणे टन तुझ्या भाषेत.
हा.
हा
हा आणि लेप लेप लेप
लेफ्टलाच होतो हा,
हा हा
लेप लेप
लेफ्टला, राईटला नाही, फक्त
आणि मग
राईटला राईटला होणार नाही,
लेफ्टलाच.
आणि राईटला?
लेफ्टला
हा ह्या कुत्र्यांचे फोटो काढ.
राईटला नाही, राईटला आपण धरतो, लेफ्टलाच मारायचं तो.
हा ला राईटला बाहेरची बाजू असता.
राईटला बाकी.
हे ह्या कुत्र्यांका घेऊन जा, कुत्र्यांचे फोटो काढ.
हा आणि अजून काय बोलतात?
अजून इरी पापारी, इरी पापारी आणि यो यो म्हणजे जवळ ये, जवळ ये, यो म्हणजे जवळ ये, तासारी ये म्हणजे जवळ
हा
हा
येतो बैल. ते इरी म्हणजे सरळ आणि हे म्हणजे जवळ, यो म्हणजे जवळ.
हा
नाही तुका नाही.
थांब गो.
काय नाही करतो,
नाही तुका नाही म्हणजे काय?
हा
नाही तुका नाही म्हणजे
नाही नाही तर ह्यान टांगतलय. हो.
काय नाही.
A few moments later.
ऐकलं? ए ए दिलप्याकडे पाडवा रुपये पंचवीस हजार दिलप पुजारू.
खंय खंय हां
हो माका सांगले सफेद पाडू फर्स्ट क्लास हा, पण नाही उजू गेल्लो नाही.
हां उजू गेले. हां
हां मग कोणा गिरायक आसा पण मा मारू घेता.
मग काय काय फटके
हां
कोणाक
बरं काय हो.
नाही नाही तू कोण हळ माका सांगायचं कोण नामगुड्यात कोण असला सांग, पण पंचवीस हजार साडे चोवीस हजार चोवीस पर्यंत दे. हां दानगो होईल म्हणजे पण मारू घेता. माझ्याशिवाय कोणाक जावंक नको. तर मेले फटकी म्हटलं तुझ्या भरली ती असलं ठेवलं की ते हिलाक जावंक नको, बायकोक जावंक नको तरी.
हा बाबा, पंचवीस पंचवीस पन्नास हजार एका जोडीक घालण्यापेक्षा ट्रॅक्टर पण घेऊक बरो ना,
हा हो ते साठ हजार घालायची.
है ना?
पण समाजला नाही तर मेलेच कर्मान त्या का तीन खेपो मेस्त्री घाललं दोन ते दहा हजार गेले म्हणजे एकूण हिसाब एक असतो. म्हणजे सतेचा जोत असला
बरोबर.
पण बैल परवडले.
सतेचा जोत असला तू केव्हाही बांधू मारा नाही. आता मग जाग जाते चल संध्याकाळी बांधला, संध्याकाळी नाही संध्या आता भाड्याचं दिलं लावलं तर पाहिजे तर नाही तर घरी जा.
हम्म.
हां आणि चारशे रुपये देऊ खंय,
बरोबर
हो चारशे रुपये तसाच देऊ खंय.
चारशे रुपये चारशे. हां आठ चौक बत्तीस रुपये झाले किती?
चारशे नाही तर साडेतीनशे.
तीन हजार दोनशे रुपये झाले इरडीक.
बरोबर. इरडीक.
हां इरडीक तीन हजार दोनशे रुपये झाले. भात किती हजार पिकवतलं? हां हो रिडो काय भावान गेला मग पुढे
बरोबर.
जोत तर परवडतं तसं नाही असं नाही, जोत परवडतं.
जोत परवडता टिलरपेक्षा जोत परवडता.
आपण केव्हा हुकमी जात केव्हा बा दुपारी बांध दुपार बांध केव्हा बांध.
हां तेव्हा बी बांध दुपार बांध तिपार बांध.
हां जोत परवडता.
तू मुसऱ्याक ना का गेले हो तसं व्हिडिओ करू काय रे?
भजी देणारो कोण नाही माका, माका भजी देणारो कोण नाही.
हा भजी भाऊन डाळ हाडल्या नाही ती भजी बनवूक सांग.
तो पेलो दे,
हौशी
तो पेलो टाका कडे
पाना सरली हो आता ह्यांच्या जाऊ काय.
A few moments later.
हा
उकळ म्हणजे अपिडे अपिडे जमीन फोडणे म्हणजे पहिल्यांदा नांगरणे त्याका उकळ म्हणतात, दुसऱ्यांदा नांगरणे एक दुरा
हां
पानदेवा
म्हणतात आणि तिसऱ्यांदा नांगरणे एक तास म्हणतात.
काय हां
असे तीन नांगरटी मशा मशागत करायची एका कोपऱ्याची, मग तिथून रान फान काय येणार नाही. आणि ते हप्ते हप्त्याने करायचे, टप्प्या टप्प्याने, चार दिवसांनी पाच दिवसांनी असा. मग रान पहिला पहिला रान उकळीचा रान कुसला, दुरेचा रान कुसला, तासाचा रान कुसला, काय कोपरो लावून टाकायचो.
भात पेरल्यानंतर एक काहीतरी नांगरणी करतात ना?
पे पे पेरल्यानंतर असा भात पेरून झाला का तिसऱ्या दिवशी कोकासणी असता. कोकासाचा भात आणि पावसाचा पडतो नाही आणि हळ मग माग धरायचे.
हळी धरायची,
माग धरले काय तरवर रुजलो काय पाणी लावायचं. म्हणजे माग म्हणजे हडियो.
माग माग म्हणजे
हळी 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 भैमुगाची हळी.
भुईमुगाची हा पण कसे तुम्ही कसे हडी धरला सगळे भुईमुग घालताना तशी हडी धरायची, म्हणजे पाटान पाणी सोडायचा काय लागला.
म्हणजे पाऊस नाही पडलो तरी.
पा पावसाळ्यात तरी भीती नाही, पाऊस नाही पडलो तरी भीती नाही, म्हणजे
हां, मग इंजन लावायचा.
हम्म हम्म.
त्या भात रुजताला पाणी लावता.
पाणी लाव गावता हळी धरलं.
हां,
भात पेरल्यानंतर ते धरू शकतो आपण,
हो हो, भात पेरूनच धरा कोकासला काय
पण आता कोण धरणत नाही ना.
आता नाही, आता आता जुन्या काळ कसं आता ह्यो जो ह्यो हा ना कालावधी,
आता कोणा आता आता
हम्म.
तो कालावधी निराळा आणि अगोदर तो मळेका दाजींच्या वेळा तो कालावधी निराळा होतो. ते काय करीत पाडव्याक मूठ टाकीत म्हणजे टाकीत, असा त्यांचा शास्त्र होता.
अक्षय तिथी भात पेरीत म्हणजे पेरी.
बेरीत बेरीत बेरीत. तर आता अक्षय तृतीया गेली त्याला आहेत.
हां हां आता अक्षय तृतीया नाही आणि अक्षय तृतीया नाही.
हो, अक्षय तृतीया हा आता काय झालं लोका, आता ग्रामीण लोक शेती कमी केल्यानी, शेकडा वीस टक्के शेतकरी शेती करतात, ऐंशी टक्के कामगार. हां <laughs>
ऐंशी ऐंशी टक्के कामगार नाही म्हणजे ऐंशी ऐंशी टक्के शेतकरी बंद झाले आता.
हां, तेच म्हणजे ऐंशी टक्के कामगार असा आता.
हां,
हम्म.
ऐकलं.
मोठमोठे आणि ते मोठमोठे शेतकरी.
पहिल्यांदा पन्नास ते चाळीस पन्नास ना जोता होती ना
धरा.
हां हां
गावात,
हो,
होय. ते आता पन्नासच्या ठिकाणी आठ होत,
आठ खयत.
ह्यांच्या वाटात दोन, आमच्या वाटात दोन, चार झाली. आणि खया हां चारच जाता होत.
आणि काही नाही सरला सगळा
शिरीचा ना शिरीचा
हा नाही शिरीचा ना म्हणजे पन्नास पैकी चार म्हणजे शेहेचाळीस जोता कमी झाली.
शेतीचा पण नाही सरला सगळा.
म्हणजे हे काय रोजगार हमी योजना.
हे रोजगार हमी योजना नाही, ती सरकारने ह्या केल्या ना गरीब गरीब लोकांका ह्या आधार बिनआधारी लोकांका वीस किलो तांदूळ पंचवीस किलो तांदूळ, हं ती लोक आता कामाक बघणत नाही.
<laughs> ता ता म्हणजे नाही आता बरोबर हा
हं
पेन्शन.
म्हणून तुका
त्यांनी वाटला आणि आता आता पेन्शन आधार काय बिनआधारी पेन्शन हं
नाही इंदिरा विकास
निराधार योजना.
निराधार.
पत्र.
हा, हे सरकारनेच वाट लावल्या ना.
हां काय इंदिरा विकासच ना, हां इंदिरा विकास, मग इंदिरा विकास हे विकास.
गव्हर्नमेंटने यांचं रेशन बंद करावं.
हां
गव्हर्नमेंटने ह्यांचं म्हणजे प्रमाण म्हणजे दहा दोन रुपये किलो, तीन रुपये किलो, दहा रुपये किलो बुवा ठराविक असा द्यायचा.
नाही नाही काय करू पाहिजे माहिती आहे, दहा तर सगळ्यांकाच दहा आणि दोन रुपये असल्यामुळं भंगाना एक आठवड्यातून एक दिवस मजुरी केलं, मजुरी केला का माझ्या महिन्याचे रेशन येतात, ह्या प्रत्येकाच्या डोक्यात झालेला.
हं हो, काहीतरी केला आता मेहनत कमी झाली त्यामुळे.
हां मग त्याच्या कारण ग्रामीण लोक हे सुधारलेले नाही ह्याचं कारण का
हम्म.
जमीन कमावशी करायची आणि मी पाऊस पडलो की चिखल करायचा आणि लावायचा.
ए तो काय झाला लोकांचा राग झाला काय त्याला.
कमावशी म्हणजे?
हे बघ अशी उकळ, अशी उकळ मारलेली आहे.
अच्छा
ही उकळ.
अच्छा.
ते तोच बनला उकळीसाठी.
दुरा करताना काय आडवी करूची असता?
हाय आडवी
दुरा आडवी आणि परत तास उभ्या.
तास उभ्या करायच्या, उकळ पण उभीच मारायची अशी, तास पण उभ्याच मारायची.
हा तास उभे
आ आडवी म्हणजे काय बर बीर खेळ गावली तर निकळान येतात ती.
बरोबर बरोबर.
अरे
आणि जे भात पेरतात ता भिजवून भात पेरतात ता कधी पेरतात?
तर भिजवून भात कधी रुजासाठी शे शेरका खातात किंवा कोण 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 पाकरा बिकरा खातात म्हणून ते भिजवतात भात.
मिरगा
आणि म्हणजे त्या पेरल्यानंतर लवकर रुजतं, लवकर रुजतं.
रव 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 म्हणतात त्याला.
ओके. आणि ते कोंब भिलेला भात पेरतात ता?
तो रो तो रो रो
आता रव रव
नाही ना बाबा, दोन.
म्हणजे कोंब काढून करते.
आता हे बघ, आपण सुक्या भात पेरतो, दुसरा म्हणजे काल भिजत घातला आज पेरला,
हो
तो रव.
कारण पाऊस पडणार नाही म्हणून.
हां हां
आणि थर्ड म्हणजे आपण कोंब काढून पेरतो.
कोंब
ओके,
बरोबर आहे ना. तर लवकर रुजासाठी करतो होता.
अच्छा. बरं माका सांगा, आता जी बियाणी असतात ती बियाणी किती किती दिवसाची असतात? आणि
एक एकशे वीस दिवस, एकशे तीस दिवस, शंभर दिवस, आणखी नव्वद दिवस.
एकशे वीस दिवस, एकशे तीस दिवस, शंभर दिवस आणि नव्वद दिवस. तर ती खयची बियाणी कधी कधी पेरायची?
हां आमका आमका नव्वद नव्वद दिवसापर्यंत ते साठ दिवसाचं बियाणं आमका चालत नाही.
बरोबर.
म्हणजे आमची शेती पाण्यामध्ये असते.
हम्म.
आमका साठ दिवसा साठ दिवसाचं बियाणं चालत, साठ दिवसाचं पण बियाणं ते आमका नाही चालत.
साठ दिवसाचं बियाणं आपल्याला चालत नाही.
साठ दिवसामध्ये तर पिकणार तो कापतलं कधी असा
नव्वद दिवसाचं आपल्याकडे असा खयचा नाव काय त्याचा?
त्या ही आपली तुझी आता सुवर्ण सुवर्ण हां सुवर्ण सुवर्ण
सरकारी सुवर्ण वगैरे. आणि आपल्याकडे जास्तीत जास्त पिकता ता खायचा मसुरी, त्या किती दिवसाचा असा?
आपली मसुरी. हां एकशे वीस चार महिन्याचं चार
एकशे वीस दिवस. म्हणजे आपण कापतलव त्याच्या आधी चार महिन्या आधी पेरायचा आता, बरोबर ना?
हो चार महिने आधी त्याची सगळं हो का पिकापर्यंत एकशे वीस दिवस जातो.
म्हणजे जा बी कमी दिवसात पिकणारा असा तर सगळ्यात उशिरा उशिरा पेरायचा, बरोबर.
हो उशिरा उशिरा पिकायचं. ठीक आहे.
Thank you thank you ओ शेतकरी, thank you.
हां thank you.
हे बघा, आम्ही ज्या कोपऱ्यामध्ये भाजावं केली होती ना, ते हे दोन कोपरे आहेत, हा आणि हा, हे दोन कोपरे आहेत. तर त्याच्यामध्ये आता हे जे काही काटकं होती ती उचलण्याचं काम चालू आहे, आई उचलते. त्यानंतर मी आईला हे खणून दिलंय, म्हणजे जिथे ते रान आहे ना ते रान खणून दिलंय. ते रान आता एकत्र करून आता आम्ही तिकडे जे विहीर आहे त्या विहिरीच्या बाजूने टाकतो आहोत. ओके. आणि हा विकास आहे, विकास आता ट्रॅक्टरने नांगरतोय. आता आई तिकडे भात पेरायला सुरुवात करते, तोपर्यंत मी अजून पण जिथे जिथे रान आहे ते काढून टाकतोय.
कसला कसला भात आगे तुझा? मसुरी आणि बेळो. ह्या कसला? ह्या मसुरी. आता आमच्या कोपऱ्यामध्ये आलाय ट्रॅक्टर. आणि आमच्याकडे कसं आहे ना, आधी भात पेरतात आणि नंतर नांगरतात. तर हे भात पेरलंय, मला वाटतं घन झाला, पण ठीक आहे, घन नाही बरोबर. आवशीन पेरला म्हटल्यानंतर बरोबर असतं. दादा ह्या काय, ह्या काय
हा तिका हातखोरी म्हणतात.
हातखुरी
हा ही वडली का लेवल करायची, हडी हडी करू.
लेवल बघा, ही लेवल झालेली असा, थोडे लेवल करूची बाकी आहे.
हा पाठ धरूक गावतो.
हां, पण मग गुटू नाही घालणार आता
आता कुठं ना गुट्याची पद्धत मोडली.
आहे ना.
हा स्वतः गेली, कुठे गेले.
हां, ह्या भारी हा.
हळूहळू माणूस आता कमी होत आले.
हां,
गगल्यान वांगी काढणारे माणसाचं हा जमा कसा बोला आपल्यावरती.
पण दमाक होत असतात ना माहिती ना, दमाक नाही
हा
ह्याच्यावर बसू शकत नाही ना.
ना पर्यान आपण पाठी करण्यापेक्षा ना त्यांना फावता.
हां, ह्यांना फावतं सपासप होता. पाच मिनटात तुझं एक कोपरो झालो है ना.
हो काय करतो काय
वाडा
काय करता तुमचा
आधुनिक शेती चालू हा.
आता
आधुनिक शेतीमध्ये अजून तरी कोणी ट्रॅक्टर तर काढला नाही, गुटो काढला ना, तर लवकरात लवकर गुटो काढा, नाहीतर हे आमका असाच ओढूचा लागता. हा कोण गुटो असा ना, मग कधी येतो कधी dangmodात कधी येतो?
बैल गेले आता आमकाच बैल गेले.
बरोबर, त्याचे पैसे वाढतले ट्रॅक्टरचे. हे आपले काय एक चहा आणि एक पान. हां, आपले आधुनिक शेतकरी पिंट्या ठाकूर यांनी हा नवीन टिलर घेतलाय, अभिनंदन.
तर मंडळी अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. तुम्हाला मी एकंदरीत पारंपरिक शेती, भात पेरणी कशी केली जाते, किती दिवसानंतर भात पेरला पाहिजे, कोणतं भात कधी पेरायचं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. मला इंस्टाग्राम, फेसबुक पेजवर फॉलो करा. जिथे कुठे असाल तिथे कोरोनापासून सांभाळून राहा आणि पाहत राहा Mukkam Post Kokan.
हम्म. हां हां हां
कोकण म्हण, कोकण, कोकण म्हण, Mukkam Post Kokan,
कोकणा गावचा नाव सांग तुझ्या.
मसुरे dangmode.
हां
आणि बोल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा चॅनल सांग.
काय कसला तर काय तर करतो आपण काय सांगतो <laughs> म्हणजे तुमच्या योग्यतेप्रमाणे.
ता काय ता करा रे, तुमच्या योग्यतेप्रमाणे काय ता करा, पण सबस्क्राईब करा.
हां हां.
फोड बघू, फोड फोड ना. हा सावकाश. हा पतला ताका आता दुसरा घिसा. पेजू माम काय खातो बाबू तू?